पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
कोकण आणि मध्य Maharashtra त पुढील दोन दिवस विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यासह मध्यम पावसाची शक्यता हवामान विभागाच्या कुलाबा वेधशाळेनं वर्तवली आहे. सात नोव्हेंबरपर्यंत राज्यात पाऊस सक्रिय राहण्याची शक्यता आहे. तर पाच नोव्हेंबरसाठी पाच जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात अंशतः ढगाळ आकाश राहण्याची शक्यता असून अधूनमधून हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर शहर आणि उपनगरातील कमाल तापमान तेहतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान चोवीस अंश सेल्सिअस एवढं राहणार आहे. तर कोकणातील रत्नागिरी जिल्ह्याला पाच तारखेसाठी येलो अलर्ट तर सहा तारखेला रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आला आहे. पश्चिम Maharashtra तील सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्याला हवामान विभागानं पाच नोव्हेंबरसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. पुणे वगळता चारही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून या जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उत्तर Maharashtra तील अहिल्यानगर जिल्ह्यात पुढील दोन ते तीन दिवस हलक्या पावसाची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे आणि नाशिक आणि जळगाव जिल्ह्यांमध्येही तुरळक पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. Maharashtra तील मराठवाड्यातील नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्येही काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. तर उर्वरित परभणी, बीड, हिंगोली, छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये मात्र पावसानं काढता पाय घेतलाय. विदर्भातील सर्वच जिल्ह्यांना हवामान विभागानं पावसासाठी कोणताही इशारा दिलेला नसून सामान्यतः कोरडे हवामान पाहायला मिळण्याची शक्यता आहे.